नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाक्प्रचार, शंभर वाक्प्रचार. एक. अंगवळणी पडणे, अर्थ सवय होणे. दोन. जीवाला जीव देणे, अर्थ प्राणपणाने मदत करणे. तीन. अंगाची लाही लाही होणे, अर्थ अतिशय संताप होणे. चार. जीव तिळतिळ तुटणे, अर्थ हळहळणे. पाच. अंग धरणे, अर्थ बाळसेदार होणे. सहा. जीव भांड्यात पडणे, अर्थ सुटकेची भावना निर्माण होणे. सात. अवदसा आठवणे, अर्थ वाईट बुद्धी सुचणे. आठ. झुंबड उठणे, अर्थ गर्दी होणे. नऊ. अंग चोरणे, अर्थ फारच थोडे काम करणे. दहा. टेंभा मिरवणे, अर्थ ऐट दाखविणे. अकरा. कात्रीत सापडणे, अर्थ दोन्हीकडून अडचणीत येणे. बारा. टोमणा मारणे, अर्थ खोचक बोलणे. तेरा. कानउघडणी करणे, अर्थ चूक दाखविणे. चौदा. टंगळमंगळ करणे, अर्थ कामाची चालढकल करणे. पंधरा. कान देणे, अर्थ लक्षपूर्वक ऐकणे. सोळा. टाळाटाळ करणे, अर्थ स्पष्टपणे नाही न म्हणणे. सतरा. कानावर हात ठेवणे, अर्थ नाकबूल करणे. अठरा. डाळ न शिजणे, अर्थ काम न साधणे. एकोणीस. कानीकपाळी ओरडणे, अर्थ एकसारखे बजावून सांगणे. वीस. डांगोरा पिटणे, अर्थ जाहीर करणे. एकवीस. कानोसा घेणे, अर्थ चाहूल घेणे, अंदाज घेणे. बावीस. डोळे उघडणे, अर्थ शहाणपणा येणे. तेवीस. केसाने गळा कापणे, अर्थ घात करणे. चोवीस. डोळ्यात सलणे, मस्तर वाटणे. पंचवीस. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. सव्वीस. डोक्यावर बसवणे, फाजील लाड करणे. सत्तावीस. कंठाशी प्राण येणे, अर्थ कासावीस होणे. अठ्ठावीस. डोळा असणे, अर्थ पाळत ठेवणे. एकोणतीस. कंबर कसणे, अर्थ जिद्दीने तयार होणे. तीस. डोळा लागणे, अर्थ झोप येणे. एकतीस. कंबर खचणे, अर्थ धीर सुटणे. बत्तीस. डोळे उघडणे, अर्थ अनुभवाने सावध होणे. तेहतीस. खजील होणे, अर्थ लाज वाटणे. चौतीस. डोळ्यात धूळ फेकणे, अर्थ फसवणूक करणे. पस्तीस. खडे चारणे, अर्थ पराभव करणे. छत्तीस. डोळेझाक करणे, अर्थ दुर्लक्ष करणे.
सदतीस खडे फोडणे अर्थ दुसऱ्याला दोष देत राहणे. अडोतीस डोळे विस्फारणे अर्थ आश्चर्याने पाहणे. एकोणचाळीस खापर फोडणे अर्थ विनाकारण दोषी ठरविणे. चाळीस तमा नसणे अर्थ पर्वा नसणे. एक्केचाळीस गळा काढणे अर्थ मोठ्याने रडणे. बेचाळीस तावडीतून सुटणे अर्थ कचाट्यातून सुटणे. त्रेचाळीस गची बाधा होणे अर्थ गर्व होणे. चव्वेचाळीस तोंड देणे अर्थ प्रतिकार करणे. पंचेचाळीस गंध नसणे अर्थ अजिबात ज्ञान नसणे. सेहेचाळीस तोंडाचे पाणी पळणे अर्थ धीर सुटणे. सत्तेचाळीस गहिवरून जाणे अर्थ मनातून गलबलून जाणे. अठ्ठेचाळीस तोंड घालणे अर्थ मध्ये मध्ये बोलणे. एकोणचाळीस गळ्यातला ताईत होणे अर्थ अत्यंत आवडता होणे. पन्नास तोंड सांभाळणे अर्थ जपून बोलणे. एकावन्न गाशा गुंडाळणे अर्थ सामानासह मुक्काम हलविणे. बावन्न तोंड सुख घेणे अर्थ वाटेल तसे बोलणे. त्रेपन्न गर्क होणे अर्थ रंगून जाणे. चोपन्न तोंडात बोटे घालणे अर्थ आश्चर्यचकित होणे. पंचावन्न गंगा यमुना वाहणे अर्थ तो डोळ्यातून अश्रुधारा वाहणे. छप्पन्न तोंडाला पाणी सुटणे अर्थ लोभ उत्पन्न होणे. सत्तावन्न घटका भरणे अर्थ शेवट जवळ येणे. अठ्ठावन्न तोंड काळे करणे अर्थ कायमचे निघून जाणे. एकोणसाठ घरोबा असणे अर्थ जिव्हाळ्याचे संबंध असणे. साठ तोंडात शेण घालणे अर्थ निंदा करणे. एकसष्ट घर डोक्यावर घेणे अर्थ गोंगाट करणे. बासष्ट तोंडाला तोंड देणे अर्थ भांडणे. त्रेसष्ट घाम जिरवणे अर्थ कष्ट करणे. चौसष्ट तोंड फिरवणे अर्थ नाराजी व्यक्त करणे. पासष्ट घोकंपट्टी करणे अर्थ पाठांतर करणे. सहासष्ट थोबाड रंगविणे अर्थ थोबाडीत मारणे. सदुसष्ट चाल करून येणे अर्थ हल्ला करणे. अडुसष्ट थंडा फराळ करणे अर्थ उपाशी राहणे. एकोणसत्तर चाहूल घेणे अर्थ अंदाज घेणे. सत्तर दात धरणे अर्थ द्वेष करणे. एकाहत्तर चीज होणे अर्थ सफल होणे, वाया न जाणे. बहात्तर दाताच्या कण्या करणे अर्थ वारंवार विनंती करणे. त्र्याहत्तर चौदावे रत्न दाखविणे अर्थ खूप मार देणे. चौऱ्याहत्तर दाती तृण धरणे अर्थ शरण जाणे. पंच्याहत्तर चेहरा पडणे अर्थ लाज वाटणे. शहात्तर दिवस पालटणे अर्थ चांगले दिवस येणे. सत्याहत्तर जीवाचे रान करणे अर्थ प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. अठ्ठ्याहत्तर दवंडी पिटणे अर्थ जाहीर करणे. एकोणऐंशी जीवात जीव येणे अर्थ हायसे वाटणे. ऐंशी दिवस फिरणे अर्थ वाईट दिवस येणे. एक्क्याऐंशी जीवावर बेतणे अर्थ प्राण संकटात येणे. ब्याऐंशी धाबे दणाणणे अर्थ भीतीने घाबरून जाणे. त्र्याऐंशी धडकी भरणे अर्थ खूप भीती वाटणे. चौऱ्याऐंशी मूग गिळून बसणे अर्थ गप्प बसणे. पंच्याऐंशी धारातीर्थी पडणे ल अर्थ लढता लढता मरण येणे. शहाऐंशी मेतकूट जमणे अर्थ खूप मैत्री जमणे. सत्याऐंशी धूम ठोकणे अर्थ पळून जाणे. अठ्ठ्याऐंशी मांडीवर घेणे अर्थ दत्तक घेणे. एकोणनव्वद धूळ चारणे अर्थ पूर्ण पराभव करणे. नव्वद मुठीत असणे अर्थ ताब्यात असणे. एक्क्याण्णव नाक कापणे अर्थ अपमान करणे. ब्याण्णव मरणाला मिठी मारणे अर्थ स्वतःहून मरण पत्करणे. त्र्याण्णव नाक घासणे अर्थ शरण जाणे. चौऱ्याण्णव माशा मारणे अर्थ रिकामे बसणे. पंच्याण्णव नाक मुरडणे अर्थ नापसंती दाखवणे. शहाण्णव मात करणे अर्थ विजय मिळवणे. सत्त्याण्णव नाकी नऊ येणे अर्थ त्रासून जाणे. अठ्ठ्याण्णव मुहूर्तमेढ रोवणे अर्थ शुभकार्याचा आरंभ करणे. नव्याण्णव नांगी टाकणे अर्थ घाबरून जाणे. शंभर राम नसणे अर्थ अर्थहीन असणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.